संतोष देशमुख हत्या प्रकरणी रोज नवनवीन माहिती समोर येत आहे. walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्यानंतर आता आणखी एक सीसीटीव्ही फुटेज समोर आलं आहे. त्यावरून आता संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी तपास यंत्रणेच्या कारभारावर संशय व्यक्त केला आहे. नव्याने समोर आलेल्या या फुटेजमध्ये नेमकं काय आहे ते पाहूयात. समोर आलेल्या या सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीन आलिशान गाड्या पाहायला मिळत आहेत. या फुटेजनुसार खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad व इतर आरोपी सीआयडीला शरण येण्यापूर्वी बीडवरून पुण्याला गेल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. तीस डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर तीन आलिशान गाड्यांमधून आरोपी पुण्याला गेल्याची चर्चा आहे. बीडमधील एका हॉटेलवर जेवण झाल्यानंतर गाड्या पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी दाखल झाल्या. याच गाड्या धाराशिव जिल्ह्यातील पारगाव टोल नाका येथे रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी पास झाल्या. याच आलिशान गाड्यांमधून आरोपींना फरार होण्यास मदत झाली असावी अशी शक्यता वर्तवली जात आहे. सीसीटीव्ही मध्ये दिसणारी पांढऱ्या रंगाची अशीच एक गाडी walmik karad जेव्हा पुण्यात सीआयडीला शरण गेला तेव्हा पाहायला मिळाली होती. त्यामुळे सीसीटीव्ही मध्ये दिसणारी ही गाडी तीच आहे का हे आता पुढील तपासातून समोर येईल. हे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाल्यानंतर आता संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी तपास यंत्रणेबाबत शंका उपस्थित केली आहे.
माझी पूर्ण यंत्रणेवर शंका येईल मला. त्याचं कारण पण समोर आहे सगळ्यांच्या की हे सगळे व्हिडिओ पत्रकार बंधू तुमच्यासारखे सगळे जे आहेत त्यात काम करणारे सोशल मीडियातले ते सगळ्यांना भेटू शकायलेत, पण ही यंत्रणा अजून त्यापर्यंत पोहोचली नाही. समोर आलेले व्हिडिओ हे आहेत, तर पुरावा नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न आरोपींनी किंवा असे कित्येक प्रकारचे C C T V footage हे ह्यांनी हस्तगत केले नाहीत, याची जिम्मेदारी पूर्ण यंत्रणेची राहील असं मी जिम्मेदारपणे देशमुख कुटुंबियातर्फे मी माझ्या भावाचे जे आरोपी आहेत हे यांना यांचे आरोपी शोधताना किंवा त्यांना शिक्षा देताना ह्या गोष्टी खूप मायने ठेवतात. मला पूर्ण शंका आहे की हे अगोदर का नाही हस्तगत केले गेले, कारण आत्ता पुरावे तुम्ही तुमच्यामार्फत सो सोशल मीडियात येतात, तुम्ही दाखवतात, तर मग या यंत्रणेनं काय केलेलं आहे? हा आजचा आज मी ही गोष्ट पहिल्यांदा बोलायलोय. आम्ही सांगतो की आमचा सगळ्यांवर विश्वास आहे, पण आमचा जर विश्वासात घात झाला तर याला जिम्मेदार कोण आहे याचं उत्तर मला पाहिजे आणि त्याचं मला आज उत्तर दिलं पाहिजे की या यंत्रणा इथपर्यंत का पोहोचल्या गेल्या नाही. तुम्हाला चौकशीसाठी कोणत्या चौकशीसाठी इथं बोलवलेलं आहे? खुनाचा सगळा तपास करण्यासाठी बोलवलेला आहे. आणि तुम्हाला जर एक पत्रकार बंधू किंवा जर कुटुंबीय किंवा समाजातले काही लोक तुम्हाला विटनेस देते तर तुम्ही काय करतात किंवा तुम्ही का केलं नाही आतापर्यंत ही गोष्ट, किंवा काय काय हस्तगत केलं याची माहिती तुम्ही आज आम्हाला दिली पाहिजे.
दरम्यान कालच विष्णू साठेच्या केज येथील कार्यालयाबाहेरील एक सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालं होतं.
एकोणतीस नोव्हेंबरला walmik karad या कार्यालयात आला होता. त्याच्याबरोबर प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि त्यांचे मित्र दिसत आहेत. या प्रकरणात संशयास्पद भूमिका राहिलेले आणि निलंबित झालेले पी आय राजेश पाटील हे देखील वाल्मिक कराडला भेटल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. सध्या walmik karad हा जिल्हा रुग्णालयात दाखल आहे. पोटदुखीचा त्रास होत असल्याने त्याला रात्री जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. दरम्यान व्हायरल होणारे वेगवेगळे फुटेज आणि त्यावर धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलेले प्रश्न यावर आता तपास यंत्रणेकडून काही स्पष्टीकरण दिलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा loksatta live.